ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक आणि शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांच्यामध्ये आज जुगलबंदी रंगली. तुम्ही शपथ कधी घेताय असा सवाल वैभव नाईक आणि शिरसाटांना विचारला. त्यावेळी तू आला तर विस्तार होईल असं शिरसाटांनी उत्तर दिलं. यावेळी जयंत पाटील महायुतीत येणार असल्याची दोघांमध्ये चर्चाही झाली.
जयंत पाटील एक येणार आहे तिकडनं.
शपथ कधी घेताय?
आता तू आला तर आमचं एक्सपान्शन होईल ना.
हो, आता किती कधी तुम्ही शपथ नाही म्हटलं, आम्ही सगळे वाट बघतोय. आता हे आले, अजित पवार आले, हे आले, अशोक चव्हाण आले.
आता जयंत पाटील एक येणार आहे तिकडनं.
हा, मी येणार आता तर राहून दे, पण तुमच्या शपथविधीचं काय सांगा.
आपण बरोबर घेऊ ना.
सगळे फाउंडर मेंबर तुम्ही खरे शिवसेनेचे, त्या शिवसेनेचे आणि ह्या शिवसेनेचे मग आता कधी करणार सांगा.
दोन्हीची मग आता ते होईल ना कधी पण. आता तू आल्यानंतर होईल, नाही तर तू तरी शिंदे साहेबांना सांग.
आम्ही सांगतोय की ज्यांनी उठाव केला त्या लोकांना दिलं पाहिजे. आम्ही काय कधी येणार, आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे
नक्की.
100% उद्धव बाळासाहेब ठाकरे.
वायकर बी असंच म्हणून.
नाही नाही, वायकर असून दे, ते आणि कोण म्हणत असतील ते हे असतील, पण आम्ही उद्धव बाळासाहेब.